बीडच्या माजलगाव तालुक्यातील कारी येथे एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. घरकुलाचं बांधकाम करत असलेल्या महिलेवर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. उषा वावळकर असं पीडित महिलेचं नाव असून या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्यात. या प्रकरणी दिंद्रुड पोलीस ठाण्यात ग्रामपंचायत सदस्यासह 6 जणांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारी येथील रहिवासी असलेल्या उषा वावळकर यांच्या आईच्या नावे शासकीय घरकुल योजना मंजूर झाली होती. मंजूर झालेल्या जागेवर जुने घर पाडून नवीन घराचं बांधकाम सुरू असताना गावातील काही व्यक्तींनी त्यास विरोध केला. आमच्या शेजारी घर बांधायचं नाही असं म्हणत आरोपींनी उषा वावळकर यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात वावळकर यांना जबर मारहाण करण्यात आली, ज्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्यात.
आपलं नवीन घराचं बांधकाम चालू आहे. पहिली आईची, मुळात आईची जागा आहे तिथं. एक वस्ती आहे, दलित वस्ती म्हणून, तर गावठाण्यातलं गावठाण आहे ते कारेगावचा. तर तिथं आपण पलीकडं मराठ्याचे लोक राहतात, त्यांच्या इकडं तू महाराजच्या आहेस, तू आमच्या इकडं दरवाजा करायचा नाहीस. याच्याहून त्यांनी मला बोलावून त्यांनी मला मारहाण केली. मारहाण अशी केली की ते जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांनी मला मारहाण केली. कुऱ्हाडीनं, लोखंडी रॉड, त्याच्यात नंतर काट्या आहेत. एवढी मारहाण की पूर्ण एवढं मला मारित असताना सुद्धा कुणीही सोडवायला आले नाहीत, कुणी सोडवायला आले नाहीत. आणि नंतर माझी मुलगी आली. मुलगी आल्याच्या नंतर ती सोडवत होती. तिला नका म्हणली, माझ्या मम्मीला मारू नका असं बोलूच तर त्यांनी मुलीला सुद्धा वरून काट्या घातल्या की तू तिला सोडायचं नाहीस, आम्हाला तिला जीव मारायचा आहे म्हणून. असा त्यांचा उद्देश होता की मला जीव मारायचा होता जागेवरच. पण असं झालं की नंतर मग तिथून आम्हाला माझ्या मुलींना कसं बसं तरी बाहेर काढलं. त्यांच्या गोंधळातून बाहेर आलो, पोलीस स्टेशनला पोहोचलो. तिथं पोहोचले तर तिथून एक FIR देऊन आम्हाला एक फॉर्म देऊन त्यांनी हॉस्पिटलला पाठवलं भोगरवाडीला. मग भोगरवाडी पाठवून त्यांनी मला तिथून उपचार करून नंतर ह्याला पाठवलं अंबाजोगाई हॉस्पिटलला. अंबाजोगाईला पाठवल्याच्या नंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो. पोलीस स्टेशनला आम्ही 1 ते सकाळी 1 वाजे 2 वाजेपर्यंत थांबलो, पण आमची कारवाई घ्यायला लवकर तयार नव्हते. आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं देत होते. मग नंतर आम्हाला गरज भासली, आम्ही ताईला फोन केला, सत्यभामा सौंदरमल ताईंना. ताई 4 वाजेपर्यंत आल्या. तिथून पुढं माझी तक्रार घेतली, पण तक्रार घेतली आहे आता सगळं पोलीस प्रोटेक्शननं. पण मला असं आहे की मला त्या व्यक्तीपासून मला भीती आहे, त्या माणसापासून मला भीती आहे की ते कधी पण त्यांची जामीन होऊ नये, ते जामीन होऊ नये एकतर. आणि जामीन जर त्यांना जर तुम्ही दिला, सरकार त्यांनी जर जामीन दिला तर मला ते कधी पण जीव मारू शकते. मला पाठीमागं कोण नाही, माझे 2-3 मुलं आहेत, मी एकटी राहते, बेघर आहे सध्या तर.
काय मागणी असणार आहे तुमची शासन दरबार?
मागणी एकच आहे की त्यांना एक तर अटक करावा तर आणि मला पोलीस प्रोटेक्शन भेटावं. माझी ही सरकारला मागणी आहे. आणि माझं सगळ्यात महत्त्वाचं मला एक न्याय द्यावात. मी दलित आहे, दलित आहे म्हणून त्यांनी एक जातीवादी त्यांनी मारहाण केली मला.
अशी माझी एक मागणी आहे. माझी एवढी मागणी सरकारने पूर्ण करावी हे मी सगळ्यांना सांगू इच्छिते.
हो.